राज्यात आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर विविध राजकीय समीकरणे तयार होताना दिसत आहेत. त्यातच राष्ट्रवादी काँग्रेसच्या Ajit Pawar आणि Sharad Pawar गटातील कार्यकर्ते काही ठिकाणी एकत्र येऊन निवडणूक लढवत आहेत आणि अशीच समीकरणं येत्या पुणे महानगरपालिका निवडणुकीतही पाहायला मिळू शकतात अशी शक्यता वर्तवली जाते. मात्र या शक्यतेला Sharad पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे पुणेचे शहराध्यक्ष Prashant Jagtap यांनी ठाम विरोध दर्शवला. याच संदर्भात त्यांनी थेट राजीनामा देण्याची भाषा केली आहे. परिणामी त्यांच्या या वक्तव्यानंतर आता राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. आता Prashant Jagtap यांचा या युतीला अथवा एकत्रीकरणाला विरोध का आहे आणि ते नेमकं असं काय बोलून गेले ज्याने आता Sharad Pawar गटासमोर मोठा प्रश्न उपस्थित झाला, याबद्दलच आपण सविस्तर समजून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर लगेच क्लिक करा. तर आगामी निवडणुकांसाठी काही ठिकाणी Sharad Pawar गट आणि Ajit Pawar गटाचे कार्यकर्ते एकत्र येऊन लढतायत, त्यामुळे पुणे महापालिकेतही असंच काहीतरी घडेल का असा प्रश्न शहराध्यक्ष Prashant Jagtap यांना विचारण्यात आला असता या प्रश्नाला जगतापांनी कठोर उत्तर दिलंय. Prashant Jagtap म्हणालेत की दोन्ही राष्ट्रवादी जर एकत्र येणार असतील तर मी माझ्या आहे त्या पदाचा राजीनामा देईन आणि राजकारणातून बाहेर पडेन. ते पुढे असंही म्हणालेत की Ajit Pawar यांनी पक्ष सोडला तेव्हा आम्ही Sharad पवारांसोबत उभे राहिलो, अनेकांचा विरोध सहन केला, सरकार विरोधात आंदोलनं केली, Sharad Pawar आणि सुप्रिया सुळे यांच्यावर झालेल्या टीकेला आम्ही उत्तर दिलं आणि आता निवडणुका तोंडावर आल्यावर एकत्र लढण्याचा विचार कसा काय? अजित पवारांना माहिती आहे एकत्र लढलो तर पुण्यात त्यांची किती जागा येऊ शकतात असं म्हणत Prashant Jagtap यांनी दोन राष्ट्रवादी एकत्र येण्यावर ठाम विरोध दर्शवला. Prashant Jagtap यांनी पुढे बोलताना असं सांगितलंय की दोन्ही गटातील काही कार्यकर्ते एकत्र लढण्याचे प्रयत्न करत असले तरी हा पर्याय त्यांना कदापि मान्य नाहीये. आता Prashant Jagtap यांचा विरोध पक्षासाठी चिंताजनक का आहे? तर Prashant Jagtap यांची पुण्याच्या राजकारणावर मजबूत पकड आहे. पुण्याचे ते एक प्रभावी नेते. एवढाच नाही तर 2017 मध्ये ते पुणे महानगरपालिकेचे महापौर झाले. पुण्याच्या परिवहन सेवेचे म्हणजेच PMPML चे ते अध्यक्ष राहिले. तर पुढे 2023 मध्ये जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पडली, अजित पवारांनी Sharad पवारांना सोडलं, तेव्हा Prashant जगतापांनी ठामपणे Sharad Pawar गटाची पाठराखण केली होती. एवढाच नाही तर पक्ष कमकुवत झालेला असताना 2024च्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकात Prashant Jagtap यांची भूमिका त्यावेळी निर्णायक ठरली होती. पुणे जिल्ह्यात Sharad Pawar गटाने फक्त एकच लोकसभा जागा जिंकली, ती म्हणजे शिरूर मतदारसंघात डॉक्टर अमोल कोल्हे यांची.
पुढे विधानसभा निवडणुकीत मात्र पुणे जिल्ह्यात Sharad Pawar गटाला एकही जागा काही मिळाली नाही. हडपसरमधून जगताप स्वतः लढले, पण Ajit Pawar गटाच्या चेतन तुपे यांनी विजय मिळवला. तरीही जगतापांच्या नेतृत्वामुळे पक्षाची ताकद टिकून राहिली आणि पुण्यात 5 उमेदवार रिंगणात उतरवले गेले. जगताप पुणेकरांच्या प्रश्नांवर नेहमी लढणारे नेते असून हडपसरमधून निवडणूक लढताना त्यांनी पाणी टंचाई, वाहतूक कोंडी सारख्या मुद्द्यांवर भर दिला. Sharad पवारांनी त्यांना वफादारीसाठी बक्षीस म्हणून उमेदवारी दिली असं जगताप अजूनही ठामपणे सांगतात. परंतु Prashant Jagtap यांनी दोन राष्ट्रवादी काँग्रेस निवडणुकांसाठी एकत्र येण्याला विरोध दर्शवल्यामुळे Sharad Pawar गटातील पक्षासोबत एकनिष्ठ असणारा एक स्पेसिफिक गट नाराज होण्याची शक्यता आहे. जर खरंच Sharad Pawar आणि Ajit Pawar गट पुणे महापालिकेसाठी एकत्र आले तर प्रशांत जगतापांसारखे वफादार कार्यकर्ते नाराज होण्याची शक्यता आहे. आणि याच पार्श्वभूमीवर Prashant Jagtap स्पष्टच म्हणालेत की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार असतील तर मी माझ्या पदाचा राजीनामा देईन आणि राजकारणातून बाहेर पडेन. त्यांचा हा एल्गार पुण्याच्या राजकारणाला नक्कीच नवं वळण देईल. त्यामुळे आता पुढे काय होणार हे बघणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला प्रशांत जगतापांच्या भूमिकेबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.